Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. जिल्ह्यात एक आणि राज्यात एक असं चालणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विनायक मेटेंना ultimetam.
शिवसंग्रामचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी बीड जिल्ह्यात भाजपला सहकार्य करणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे काल झालेल्या औरंगाबादच्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मेटेंना ultimetam दिलाय. जिल्ह्यात एक आणि राज्यात एक असं चालणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या राजकारणामध्ये विनायक मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष भाजपासोबत आहे. मात्र विनायक मेटे आणि महिला आणि बालकल्याण विकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यातील वैर या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपासाठी नुकसानदायक ठरू शकते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे यांनी यापुढे राज्यात भाजपचा प्रचार करायला जायचे कसे असा प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर उपस्थित केला आहे. जर माझ्या जिल्ह्यामध्ये मित्रपक्ष भाजपला सहकार्य करणार नसेल तर मग मी इतर जिल्ह्यात जाऊन प्रचार कसा करू अशी भूमिका घेतल्याने अखेर मुख्यमंत्र्यांनी विनायक मेटेंसंदर्भात जाहीर भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले. बीडच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून कार्यकर्त्यांवर सतत अन्याय होत असल्याचा आरोप शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी केला होता. त्यामुळे शिवसंग्राम राज्यात भाजपसोबत काम करेल, मात्र बीड जिल्ह्यात काम करणार नाही असा निर्णय शिवसंग्रामने घेतलाय. काम न करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर देखील ही बाब घालणार असल्याचे शिवसंग्रामचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी सांगितले. शिवसंग्रामच्या या निर्णयामुळे पंकजा मुंडे यांना धक्का बसण्याची शक्यता आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.